યા પ્રસંગે ઉપસ્થિત આલેવ મા પક્ષા વતીન મા વતીન આવા કરતો આજ આપણ પાઠીમાગ હા જિલ્લા સંક્ષમ બને વિચાર પરંતુ મને ફક્ત એક मला या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी कोरोना काळाचा उल्लेख केला अतिशय म्हणजे त्या काळातला दुर्दैवी प्रकार आपल्या सर्व नाशिकावर राज्यावर शहरावर आपल्या प्रचंभावर कोरोनाच्या रूपाने झाला मला वाटतं बीड दिल्यासाठी सेवा इथे जर काम पुढे केलं असं प्रत्येका

म्हणून अशा प्रवेश विधानसभेत दिसल्याच नसत्या आणि म्हणून या आमदाराचं कितपत ऐकायचं सरकारनं सुद्धा त्या ठिकाणी ठरवायला पाहिजे होत पण प्रकारचे राजकीय दबाव असेल किंवा काही वेगळं कारण असेल म्हणून काही नसताना डॉक्टर साहेबांवर जो अन्याय झाला आहे त्याच्यासाठी आज आपण या ठिकाणी आणि भविष्यामध्ये आपण या ठिकाणी जमलात आणि भविष्यामध्ये हे आंदोलन एक वेगळ्या मोठ्या मोठा स्वरूप या ठिकाणी येईल आणि डॉक्टर साहेबाला खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या माणसाला सुद्धा या ठिकाणी न्याय मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो रमदर संतोष अण्णा देशमुख या ठिकाणी मसादोगचे त्यांचं चार महिन्यापूर्वी जे हत्या झाली आणि त्या प्रकरणामध्ये डॉक्टर साहेबांनी एक नियोजन आहे त्या माणसाला देण्याचा प्रयत्न केला कदाचित त्या भावनेतून सुद्धा असं झालं असेल असं याची एक छट्टी या ठिकाणी निर्माण आपल्याला वाटते आणि तिथून पुढंसुद्धा आपण जोपर्यंत डॉक्टर साहेबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण एका जीवाने यांना दिला या ठिकाणी आंदोलन करून एवढंच या या माध्यमातून